नाशिकच्या 25 वर्षांच्या तरुणानं गोव्यातील एका व्यक्तीला डिजिटल अरेस्ट करून तब्बल 2.14 कोटी रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी goa पोलिसांच्या सायबर विभागानं या तरुणाला बेड्या ठोकल्या आहेत. रोहन अरुण जाधव असं या संशयित तरुणाचं नाव आहे. सायबर क्राईमचे police अधीक्षक राहुल गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकच्या या रोहननं 30 मे 2025 रोजी 743655530 या क्रमांकावरून पीडित व्यक्तीला फोन करून घाबरवलं. मोबाईल कंपन्या किंवा वृत्तवाहिन्यांवर देखरेख ठेवणाऱ्या ट्राय या सरकारी विभागाचा अधिकारी आहे, तसंच CBIमध्ये देखील अधिकारी आहे असं खोटं सांगून या तरुणानं पीडित व्यक्तीवर जबरदस्त मानसिक ताण आणला. तुमच्या आधार कार्डवरून अनेक सिम कार्ड्स खरेदी करण्यात आली आहेत, त्याच्या आधारे मोठे आर्थिक गुन्हे घडले आहेत, त्यामुळे तुमच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे असं त्यानं पीडित व्यक्तीला सांगितलं. तपास यंत्रणांकडून फोन आल्याचं समजून पीडित व्यक्ती देखील घाबरली. या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत तुम्हाला काही रक्कम हमी म्हणून ठेवावी लागेल, अन्यथा कडक कारवाई होऊ शकते असं संशयितानं पीडित व्यक्तीला सांगितलं. अशा प्रकारे पीडित व्यक्तीला संशयित रोहन यानं वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये एकूण 2 कोटी 14 लाख रुपये जमा करण्यास भाग पाडले. घटनेनंतर पीडित व्यक्तीने चौकशी केली असता अशी कुठलीच तक्रार त्यांच्यावर दाखल झालेली नसल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर 23 जून 2025 रोजी त्यांनी सायबर विभागात गुन्हा दाखल केला. सायबर पथकानं तपास केला असता नाशिकमधून देशातील नागरिकांना डिजिटल अरेस्ट करण्याचे प्रकार घडत असल्याचं आढळून आलं. त्यानुसार तपास केला असता नाशिकच्या जेल रोडवरील हनुमान नगरमधून नागरिकांना फोन केले जात असल्याचं स्पष्ट झालं. goa पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं संशयिताच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी संशयित रोहनच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 318 उपकलम 4, कलम 319 उपकलम 2 यांसह उपकलम 3 आणि उपकलम 5, त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66D या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळं तुम्हाला जर CBI, custom, police किंवा न्यायाधीश असल्याचं सांगून कोणी पैशांची मागणी करत असेल तर लगेच गोंधळून जाऊ नका, त्यांना पैसे देऊ नका. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं याची खात्री करून घ्या असं आवाहन सायबर पथकानं केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.